नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहतच आहात हे केलेले आहेत वडापाव. तर आता हे वडापाव ना मी एक तासाच्या आत केलेले आहेत, म्हणजे अचानक ठरलं वडापाव करायचा आणि अचानक केलं, त्याच्यामुळे ना मी प्रमाण काही तुम्हाला परफेक्ट आज नाही सांगू शकत, कारण मी मोजून घेतलंच नाही. अचानकच हळदी कुंकासाठी करायची ठरले, मग लगेच तयारी पण नव्हती काही, फक्त पाव बाहेरून आणले, घरात बाकीचं सामान सर्व होतं म्हणून. तर आता मी गडबडीत सांगते तुम्हाला, आता काय काय गोष्टी तुम्हालाही वाटतील तर मग समजून घेऊ शकता तुम्ही. तर तुम्ही पाहू शकता आपले एकदम गडबडीत केलेले वडापाव आहेत, पण इतके छान झाले ना, टेस्टला पण खूप छान झाले आणि माझ्या मैत्रिणींना पण खूप आवडले. तर मग चला इथे ना मी बटाटे उकडायला टाकली होती. बटाटे बाकीचं साहित्य काढूस तर बटाटे उकडून निघाली माझी, ती थंड करून सोलून हातानेच असे मॅश करून घेतले. कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली, कोथिंबीर कट करून घेतली. नंतर थोडासा कढीपत्ता असं तेलात टाकायला ठेवला आणि थोडा कढीपत्ता, लसण, अद्रक आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेणार आहे. हे कढीपत्ता थोडासा ठेवला आहे फोडणीत टाकायला आणि थोडा बारीक करून घेणार आहे. बेसन पीठ पण चाळून घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण भाजी करून घेऊ. तर भाजी करण्यासाठी तेल गरम केले, तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरे टाकू आणि जिरे टाकले की नंतर आपले कढीपत्ता आणि जे आपण वाटण करून घेतले ना लसण, अद्रक, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा, ते पण वाटण टाकून चांगलं परतून घेऊ. पण आज ना मला इतका वेळ नव्हता परतायला, मी एक तासाच्या आत केले म्हणलं तरी चालतील, कारण मी वेळ पाहिला नव्हता. करायला घातले की लगेच एक अर्धा ते पाऊण तासात माझे हे वडापाव तयार झाले असतील, इतकं फास्ट फास्ट केले मी, त्याच्यामुळं मी वेळ पाहिला पण नाही. आणि जरा मला वाटतं याच्यापेक्षा मी जास्त आणखीन परतायला पाहिजे होती हिरवी मिरची, पण वेळ नव्हता म्हणून मी थोडीच परतली. आणि नंतर लगेच त्याच्यात हळद टाकली आणि आपली जी बटाटे होते ना आपण उकडून त्याची साल काढून मॅश केलेली, अशी हातानेच त्याला मॅश केले ते मी, तर ते बटाटे टाकले. परत मीठ आणि धने जिऱ्याची पूड पण टाकली त्याच्यात. तर हे चांगलं मिक्स करून घेतलं. तर याच्या आधी आपण आपल्या चॅनलवर हे 2 वेळेस टाकलेलं आहे वडापावची डिटेलमध्ये रेसिपी आहे टाकलेली, बटाटे किती घ्यायचे, बेसन पीठ किती घ्यायचं किंवा पाणी किती टाकायचं ते प्रमाणासहित. पण आज खूप गडबड होती, पण म्हणलं चला तेवढ्याही गडबडीत मी शूट केलं तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आपले बटाटे टाकले, चांगलं परतून घेतलं, वरून कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून आपली भाजी थोडी थंड होऊन दिली. आणि थंड झाल्यानंतर त्याचे वड्याचे आकार केले आणि वरून ना भाजीत थोडीशी साखर आणि लिंबू पिळलं थोडंसं, अशी चटपटीत आपल्या भाजीला चव यावी म्हणून. तर आपली भाजी तयार करून थंड करायला ठेवली, तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. तर बेसन पीठ चाळून घेतले. आज माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नव्हतं, नाहीतर मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकत असते, पण आज संपलं होतं म्हणून नुसतं बेसन पीठच घेतलं. त्यात मीठ आणि ओवा टाकलं आणि लागल तसं पाणी टाकून ते मळून घेतलं. आणि नंतर खाली सोडा घेतला आहे, तो नंतर करायच्या टायमिंगला सोडा टाकणार आहे मी. आता थोडं आपले गोळे तयार करूस पीठ एक 5 मिनटं भिजून देऊ आपण. तेल तोपर्यंत बारीक गॅसवर गरम करायला ठेवलं आहे मी.
तर पाणी किती लागलं, पीठ किती घेतलं ते आज नाही सांगू शकत, कारण आज मी मोजलंच नव्हतं कोणतं साहित्य, अंदाजे सगळं घेतलं होतं. तर तेल गरम झालं आहे आपलं. आपण मिरच्या ना स्वच्छ धुवून त्याला असे मधी उभे कट करून घेतले का तर तेलात टाकल्यास त्या फटकन फुटू नये म्हणून. आणि आपण त्याला कट करून घेतल्या तरी पण त्याच्यावर झाकण टाकायचं, नाही तर ते तडतड उडून अंगावर तेल येतं गरम, म्हणून झाकण टाकून एक मिनिटभर त्याला आपल्या तळून घेतल्या मिरच्या. मिरच्या काढून घेऊ आपण आणि त्याच्यात गरम असतानाच वरून मीठ टाकायचं. तर मिरच्या तळून झाल्या, आता आपण वडापावबरोबर खातात ती लाल चटणी करूया. तर आम्ही सुरुवातीलाच करून घेतली. प्रत्येक वेळेस काय करत असते, वडे तळताना जे खाली पडलेलं असतं, राहिलेलं असतं ना ते तुकडे, तीच त्याची चटणी करीत असते. पण आज ना वेळ नव्हताच, कारण येतील माझ्या मैत्रिणी येतील तसं त्यांना मी देणार होते म्हणून, काही मैत्रिणी आलत्या म्हणून फास्ट फास्ट करायला आधी सुरुवातीला करून घेतली मी चटणी. तर सोडा टाकून घेतला, जरा घट्ट वाटायला मला. मिक्स केल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलं आणखीन त्याच्यात, ते बहुतेक स्किप झालं, तुम्हाला दाखवता आलं नाही बहुतेक. हे घट्ट पीठ, ह्याच्यात मी आणखीन पाणी टाकलं थोडंसं. आणि पाणी टाकल्यास आता ना आपण चटणीसाठी ना त्याला असं आपण ते असे थोडे थोडे आपण शेव टाईप करतो ना तसं हातानेच करून घेते, म्हणजे आपल्याला त्याला चटणी करता येईल म्हणून. तर ते चांगलं तळून घेतलं आणि आता हे थंड करून घेऊ. थंड झालं की आपण याची चटणी करणार आहोत. लगेच वडे पण सोडून घेते तोपर्यंत मी बॅटरमध्ये बटाट्याच्या भाजीचे वडे करून घेतले, ते काय दाखवले नाहीत तुम्हाला. असे वड्याचा आकार दिला त्याला. भाजी थंड झाल्यानंतर ते पिठात बुडवून आता आपण तेलात तळून घेऊ ती. तर आपलं तेल कडकडीत गरम आहे, म्हणजे जास्त पण गरम धरून गोस्तर गरम करायचं नाही तेल. आणि फुल गॅसवरच आता आपण एक एक वडा सोडून घेऊ त्याच्यात. आता तेलात 4-5 वडे बसतील त्या हिशोबाने वडे टाकूया आपण. आणि दोन्ही बाजूनं मस्त लालसर होईपर्यंत तळून घेऊ. तर वडे आपले तळून तयार आहे, मिरची तळून आहे. आता आपले ते चटणीसाठी काढलेले ते भजी छोटे छोटे ते पण आपले थंड झालेत. आता त्याला आपण मिक्सर वाटे त्याची चटणी करून घेऊ. त्यासाठी आपण एका डिशमध्ये लाल तिखट घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, लसण घेतलं आहे, सालीसकट लसण घेतलं आहे. आणि आपण थंड झालेले ते भजी छोटे छोटे ते मिक्सरवर बारीक करून चटणी तयार करून घेतली. तर आपला वडापाव तयार आहे. मग कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.